ह्या तालुक्याला विकास पाहिजे.
म्हणजे नुसतं काय गप्पा नको,
नुसत्या गप्पा मारून उपयोग नाही की मी असं करीन याव करीन.
याव करेन त्याव करेन.
आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं, आता स्पस प्रतिस्पर्धी आहे, त्यांचं काम काय, कारखाना एक सोडून ते आमच्या ते भागात सुद्धा आले नाहीत.
हम्म. बर.
आणि दुसरी गोष्ट बाबा त्यांनी बाबा एखादं बाबा विकासाचं काम केलंय तालुक्यात. आता सगळ्यांचं चाललंय, पण हे चौथ्या वेळा जयकुमार गोरे निवडून येणार ह्याची एकशे दहा टक्के मी गॅरंटी देणार आहे.
हम्म.
का का ह्याची कारणं सांगतो.
कशामुळे कशामुळे?
गावचा विकास किंवा तालुक्याचा विकास, आणि दुसरी गोष्ट पाण्याचं बेचाळीस गावांना जे पाणी मिळतंय आता साधारणपणे पैसे मंजूर होऊन त्या बेचाळीस गावांना पाणी मिळालं, म्हणजे पाणी मिळणार आहे.
मोठ्याने बोला, मोठ्याने बोला. बर. हां.
आणि हे काम झाल्यानंतर जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी या म्हसवडला जी एम I D C होते आणि ती M I D C Maharashtra स्टेटची नसून सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे.
बर. बर. बर.
आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची असल्यामुळं बेरोजगारांना ह्या माण तालुक्यातल्या लोकांना काम मिळणार आहे.
अच्छा.
आणि बेरोजगार आहेत पण त्यांना काम मिळालं तर विषयच येणार नाही. आणि त्यासाठी जयकुमार गोरे निवडून आलं, आता येणारच आहेत, पण यावेळी मंत्री होणार आहेत.
काय बोलताय, कसं काय ते?
हो, मंत्री चौथ्या वेळा, हा चौथी टर्म आहे, चौथ्या वेळा ते निवडून येणार आहेत.
होय. हां. हां.
आणि चौथ्या टर्मला ते निवडून आले तर मंत्रिपदाच्या मोठा दावेदार असणार आहे.
पण आता विरोधक तर म्हणते ती सगळी एक झाली, सगळी एक झाली, सगळी एक झाली, मग तुम्हाला काय वाटते ती एक झाल्यावर काय झाले?
विरोधक एक होऊन त्यांच्यात अनेक गोष्टी अडचणीच्या आहेत.
बर.
विरोधक कितीही एक होऊ द्या, त्यांच्यात युगो प्रॉब्लेम आहे.
बर. बर.
तुम्हाला दिसत असेल जे प्रतिस्पर्धी असेल, पण त्यांच्यात सुद्धा सगळ्या गोष्टी आहेत. ते थापीचं राजकारण आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हे काय?
थापी घ्यायची आणि निवांत बसायचं आणि माझा गट आहे तुला देतो, माझा गट तुला देतो, एवढंच बोलायचं.
हां. हां. अच्छा.
ते मतातनं तुम्हाला दिसेल.
बर, मग असं तुम्हाला वाटतंय?
हा, अगदी एकशे दहा टक्के.
असं असं होय.
आजपर्यंत ह्याच्या मागचं मागची तिसरी पंचवार्षिक तुम्ही बघितलीच डोळ्यानं, काय झालं?
बर. मग विरोधक एक झालं तर काय उपयोग होत नाही?
अहो, विरोधक मागच्या वेळी विरोधक एक झालं, मराठा हे जातीपातीचं राजकारण चालू झालं.
बर.
जातीत काय झालं?
हां.
काय झालं आम्हाला नाही माहिती, तुम्ही सांगायचं काय झालं आम्हाला सांगा.
आता काय झालं हे मागच्या पंचवार्षिकला सगळ्यांच्या डोक्यात आलं की हे कसं आहे, एक
म्हणजे आता एकाच राजकारण करायचं असं लोकांनी ठरवलंय, म्हणजे नुसतं काय गप्पा नको,
अहो विकास पाहिजे, ह्या तालुक्याला विकास पाहिजे. नुसत्या गप्पा मारून उपयोग नाही की मी असं करीन याव करीन.
याव करेन त्याव करेन.
आणि दुसरी गोष्ट महत्वाचं, आता स्प प्रतिस्पर्धी आहे, त्यांचं काम काय, कारखाना एक सोडून ते आमच्या भागात सुद्धा आले नाहीत.
हम्म. बर.
आणि दुसरी गोष्ट बाबा त्यांनी बाबा एखादं बाबा विकासाचं काम केलंय तालुक्यात. आता हा माण तालुका आहे, तो खटाव तालुका आहे, खटाव तालुक्यातली उमेदवार आहे, बरोबर आहे.
बर.
तर इथला विकासच नाही. प्रत्येक गावात तुम्ही बॅनर दिसतील पण विकास दिसणार नाही, बॅनरवरच आहे.
नुसते बॅनरवरच आहे तुम्ही ते. अच्छा, विकासावर नाही त्या.
हा, विकासावर नाही.
बर.
विकास सांगावा त्यांनी
त्यांचं लय मोठं काम कुठलं आहे त्यांचं?
फक्त कारखाना, ती बी स्वतःचा कारखाना, शेतकऱ्याचा नाही, व्यवसाय आहे.
एवढंच मोठं काम आहे. बर बर. अच्छा, मग त्यांचा ते व्यवसाय आहे.
हा, शेतकऱ्याला काय फायदा?
शेतकऱ्याला फायदा नाही का तुमच्या? तुमचा ऊस घेतला जातोय,
ऊस घेतला जातोय, ऊस आता इतर भागात आहेतच की कारखाना.
मग ही दर जास्त देतात ना मग?
नाही नाही, दर ते तोच त्यापेक्षा शंभर रुपये कमी धरायचं.
होय.
इकडे मायणीच्या पलीकडे जावा,
अहो काटा पण चांगला आहे त्यांचा.
काटा, आता काट्याचं बोलू नका.
का?
प्रत्येक कारखान्याची अडचण आहे, काट्याची अडचण आहे.
बर बर बर. काय अडचण आहे म्हणजे?
आता आम्ही इथून ऊस पाठवला, आम्ही इथनं वजन करून पाठवतो, त्यांनी तिथं वजन घेतलं पाहिजे का नाही?
बर, पाच दहा टन पाठवला. हां. नाही ती घेत.
नाही ती घेत.
मग?
हा, आमची म्हणजे इथं वजन केलेली पावती त्यांना दाखवली आणि तिथं वजन करायचं, फरक पडणारच.
हां हां. फरक पडतो का?
तिथं आमची वजनाची पावती दाखवली तर ती म्हणतात दुसऱ्या कारखान्याला घाला.
हं. नकोच दाखवायला.
हा, अशी का भानगड आहे.
बर बर बर. मग मध्ये तिथलं एक प्रकरण पण गाजलं होतं काहीतरी.
गाजलं होतं. आता बाकीच्या तालुक्यातले मा माणसांनी ऊस घातला होता, त्यांनी आंबोडे गुरसाळ त्या साईडच्या बाजूनं घातला होता.
बर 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 बर.
तिथं ते मागच्या वर्षी तक्रारी झाल्या तिथं.
हं. बर
मग त्यात आपण व्यवसायाशी बोलायचं नाही, आपल्याला निवडणुकीच्या ह्याच्यात बोलायचं आहे की बाबा विकासाला आता इथून महत्त्व दिलं पाहिजे.
बर.
आणि महत्त्वाचं एक बेरोजगारांना त्यांना हाताला काम मिळालं पाहिजे, काम मिळालं पाहिजे.
हं. काम मिळालं पाहिजे. हां हां. हां बर बर.
आता पाणी मिळालंय, दुसरी गोष्ट बाकीचा विकास झालाय.
हं. हं.
आता फक्त एकच की बेरोजगाराला जर काम मिळालं तर तालुका सुजलाम सुफलाम होईल.